प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतार.
बघा बालेकिल्ला.
Please subscribe and
तर मित्रांनो, हे नगरचे, आम्ही जळगावचे आणि व्हिडिओ घेणार Vijay शिंदे, आपले ज्यांचं चॅनल आहे यूट्यूब चॅनल, ते प्रॉपर पुण्याचे आहेत. तर चार भागातून आम्ही येऊन एकत्र येऊन व्हिडिओ बनवतोय. त्याच्यामुळे आमच्या चॅनलला, Vijay शिंदेच्या चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि
ते लुबाडणार नाही आपल्याला, तू नको टेन्शन घेऊ.
किती आहे गाडी पार्किंग?
हे कोणती ग्रामपंचायत आहे का वन विभाग आहे?
तर मित्रांनो हे बघा आम्ही पोचलोय जवळचे. किती किती वाजलेत?
सुमारे सकाळचे वाजले आठ पन्नास.
आठ वाजून पन्नास मिनिट झालेत. तर आत्ताशी पोचलोय आम्ही. हे बघा
ए, तर या ठिकाणी आपण एक प्रेक्षणीय स्थळी आपण आलेलो आहे. पायथा सुरू झालेला आहे, आम्ही चढायला सुरुवात केलेली आहे. आता पुढची जी प्रेरणा प्रेरणादायी घोषणाबाजी आहे ती शैलेशरावांच्या कडक आवाजात या ठिकाणी होणार आहे. तर शैलेशराव घ्या,
शैलेशराव नगरचे.
नगरकर शैलेशराव.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी,
जय जय शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी.
चला.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज पुण्यामधील राजगड किल्ल्यावरती आलेलो आहोत. तर स्वराज्याची, हिंदू स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून राजगड हा किल्ला निवडला होता. तर महाराजांनी हा किल्ला निवडण्याचं एक मोठं कारण आहे मित्रांनो. तर मराठा साम्राज्याची विस्ताराची म्हणजे राज्यकारभाराची आपली पाहणी करण्यासाठी हा किल्ला मजबूत आहे. आणि याला सुरुवातीला जुनं नाव होतं याला मुरुंबदेवीचा डोंगर म्हणून. तर या डोंगरामुळे शिवाजी महाराजांनी सुमारे सोळाशे चौऱ्याहत्तरला हा किल्ला जिंकून याला स्वराज्याची म्हणजेच पहिली राजधानी म्हणून या किल्ल्याची निवड केली. तर वरती पाहू शकता मित्रांनो, किल्ल्याच्या मध्यभागी बालेकिल्ला आहे. तर बालेकिल्ला म्हणजे काय, तर शत्रूपासून आपले संरक्षण व्हावे व सर्व सर्वत्र नजर ठेवा ठेवण्यासाठी चांगलं म्हणून एक वरती मध्यम किल्ल्यावरती मध्यभागी उंचाच्या ठिकाणी डोंगर तासून जे किल्ल्याचे बांधकाम केलेलं आहे ना, त्याला बालेकिल्ला असं म्हटलं जातं. ते वरती गेल्यानंतर जवळजवळ दोन तीन माचे आहेत, तलाव आहे, एक मंदिर आहे. तर आम्ही थोड्या वेळातच आता वरती जाणार आहोत. माझ्यासोबत
हे बघा किती भारी व्ह्यू आहेत ना.
बांबू, निलगिरी, सागवान असे खूप सारे पौराणिक झाड आहे आपले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी, भारत माता की.
जय. राजगडावरती आपण आलेलो आहोत. तर हे आमचे मित्र सहकारी माझे आणि मी. इतिहासामध्ये आम्ही पुस्तकामध्ये वाचलं होतं की राजगड हा किल्ला अतिशय खूप असा छान आहे आणि विस्ताराने मोठा आहे. तर स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून महाराजांनी या किल्ल्याला निवडलं होतं. तर महाराजांना मित्रा मित्रांनो संकट जेव्हा स्वराज्यावर आपल्या आलं होतं तेव्हा काही कारणास्तव महाराजांना हा गड सोडायचा नव्हता. दाखव गड. पण मित्रांनो संकट असं होतं की त्यामुळे काही कारणास्तव महाराजांना हा गड सोडावा लागला.
आणि
पाहू शकता तुम्ही, हा अतिशय विस्ताराने खूप मोठा आणि डोंगराळी भागामध्ये वसलेला किल्ला आहे.
नंतर संकटकालीन परिस्थिती.
टक्के आपण आज गडाची सवारी केलेली आहे. इकडे पाहू शकता तुम्ही आजूबाजूने सगळा डोंगर आणि खाली खूप काही घाळी वगैरे घाट वगैरे सारखं आहे.
झूम करतो जरा. तर मित्रांनो, हे चोरचा दरवाजा आहे. वरचं सीन बघा. तर चला पुढे जाऊया.
नाही नाही तो क्लिअर the frame.
Pravin भाऊ,
चोर दरवाजा.
चोर दरवाजापर्यंत आलेलो आहेत.
तर वरती आपण आलेलो आहोत.
सगळे पोचले तिथं. V R I नाव.
ते दाखवून दे एकदा.
हो.
ए भाऊ, म्हणजे मोबाईल दे ना. बंद नऊ नऊ वाजता बरोबर.
आज किल्ल्याभोवती प्लास्टिक आहे, उद्या प्लास्टिक भोवती किल्ला असेल. शिवराय प्रतिष्ठान के C group Pune.
तलाव आहे.
पद्मावती तलाव आहे का हे? हे बघा पद्मावती तलाव
तिथं दोन मंदिर आहे, समाधी आहे.
इथं का?
पद्मावती तलाव Rajgad. वरती काय आहे?
हे किती खोल असेल तरी?
पंचवीस फूट.
पंचवीस फूट आहे का?
पिण्यासाठी पाणी. एवढ्या उंच किल्ल्यावरती तलाव असणं म्हणजे एक मोठी गोष्ट आहे.
हो, मोठी गोष्ट आहे.
बोल ना भावा. बर का?
रामेश्वर मंदिर आहे हे, तर दर्शन घेऊया रामेश्वर मंदिरचं.
नमो पार्वती पते.
बोला छत्रपती शिवाजी महाराज के जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
हा जो सुरक सुवर्ण क्षण आहे सर्वांसोबत आपण जो घालवतोय या निसर्गरम्य वातावरणात, किल्ले दुर्गराज राजगडावर हा सुवर्ण क्षण अनुभवून घ्या.
हो.
मोबाईल वगैरे सगळं ठेवून द्यायचं आहे, तर निसर्गाची अनुभूती घ्यायची आहे. नंतर आपण परत कधी या किल्ल्यावर सोबत एकत्र येऊ न येऊ, तसं तर प्रयत्न राहीलच सर्वांनी एकत्र यायचं, गड किल्ले सर करत राहायचं, पण भविष्य काळातलं कोण सांगू शकतं ना.
हो,
तर हा क्षण, आताचा क्षण, वर्तमान काळ, आताचा क्षण जगून घ्यायचा आपल्या प्रत्येकाला.
फिरून घ्या, फिरून घ्या.
यस,
हे बघा,
खूप सुंदर असं एक स्थळ आहे मित्रांनो,
वर बाली किल्ला,
हे वरती बाली किल्ला आहे,
बघू शकता तुम्ही,
ते बुरुज,
ते शेवटचं बुरुज.
सदन पॉइंट,
तुम्ही बघू शकता तो बुरुज आपला.
ईस्टर्न पॉइंट,
हे कुठला आपला?
मेघ जसे डोंगराला टेकायला आलेले त्या ठिकाणी,
Suvelamachi पुढं.
सुवेळा माची पुढची.
जरा मेघ धुकं दाखव लोकांना कसे डोंगराला टेकलेले आहेत. एक सुवर्ण असा हा खमंग असं दृश्य आहे.
नाही, रायगड, रायगड.
शंभू शंकरा.
त्याच्यानंतर देवकुंड मग.
येताना येऊ ना.
इथे एक हनुमान मंदिर आहे.
भारतात सोळाशे पंधराशे सव्वीस ला त्यावेळी त्या जिंकला कसा?
जय बजरंगबली, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय बजरंगबली. मी फक्त भाऊबंद.
हे बघा,
Vijay.
हे बघा, हे भाट घर धरण आहे.
लांब जवळ मार, जवळ आहे की एवढा दूर
तिथला तो बॅकवॉटर फ्लो आहे.
हे बघा,
ठेवू मग हे माझे फोटो तुझे मारलेच आहे तू,
एवढं काय तुम्हाला झूम दिसणार नाही.
एवढंच अंतर ठेवायचं आणि घ्यायचं, म्हणजे फोटो होता आता झूम करीत करीत करत जायचं नाही.
एवढं
मी मारतो जा तुझ्या आणि पाहिजे.
चिलखती बुरुज. हे बघा,
मित्रांनो, तुम्ही बघू शकता चिलखती बुरुजवरती आहे, सुवेळा माचीकडे आहे. कुठं जात आहे?
Suvelamachi त्या साईडला आहे ना.
मिस केला राव त्या दिवशी. त्या दिवशी पाच वाजले होते, धुकं आलं म्हणून इकडं नाही आलो. यायला पाहिजे होतं धुक्यात, माहिती का? धुकं केवढं होतं माहिती का? आमच्या फोनच्या कॅमेऱ्यांमध्ये धुकं झालं होतं. जो ते ब्लर झालं का काहीच कळत नव्हतं. म्हणलं आता चला घरी.
कुठं? हाय हाय, जा जा खाली. तर मित्रांनो, शेवटला आम्ही पोहोचलो इथं Suvelamachi, शेवटचं पॉइंट, टॉप व्ह्यू. हे बघा.
एक विहंगम असं निसर्ग रम्य आहे दृश्य आहे. तुम्ही बघ बघू शकता सर्वजण या ठिकाणी थकलेले आहेत, घामागर्दळ झालेले आहेत, पण एक मोठं धारिष्ट्य या ठिकाणी असं सर्व सर्व शिवरायांच्या मावळ्यांनी केलेले आहे. आज Rajgad सर केलेला आहे. तर मित्रांनो, आपण हे गवत असं इथून उपटलं की याचा जो खालचा दंड, खालची जी दांडी ही थोडीशी खाऊ शकतो, जराशी ती गोड लागते, थोडीशी खायची.
Glucose, it's contain glucose.
हे ग्लुकोज आपल्याला मिळू शकते त्याच्यामधून, आणि व्यवस्थित खायचं बारीक चावून.
बॉटल
पाणी बॉटल.
ए पोरांना पाण्याचे स्पॉट सांगून दे Vijay ब्लॉग मध्ये.
दोन बाटल्या अजून एक द्या.
हो, पाण्याचं स्पॉट हे आहे बघा वरती.
तुमच्याकडे कॅश आहे का हो? हा
आणि हे इनॅक्शेट इनॅक्शेट
ना, पाचशे आहेत माझ्याकडे म्हणून.
हा सुट्टे भेटतील.
नमस्ते. हा मग तेच म्हणतो ना.
ब्लॉगर आहे, ब्लॉगर आहे.
काय घ्यायचंय का? पाणी घ्यायचं? ठीक आहे.
सबस्क्राईब करा.
नाही.
किती दोन बॉटल ना?
हा.
दोन द्या दोन. शेवटचा पॉइंट बालेकिल्ला.
तर मित्रांनो, तुम्ही राजगडाचा शेवटचा पॉईंट पाहू शकता. आम्ही शेवटचा पॉईंट बालेकिल्ला म्हणून घेतला होता. तिकडं बुरुज पण पाहू शकता, इकडचा बालेकिल्लाही तुम्ही पाहू शकता राजगडाचा.
चढायचं आहे आता वरती. शूटिंग. हे बघा
Vijay
Bali Killa,
Please subscribe and like.
शेवटचा पॉइंट आहे हे.
बस रे किद्दा एस S
Bell icon button friends.
इथनं सीन बघा,
हो भैया.
सगळे दमलेले आहेत.
शेवटचा पॉइंट.
मित्रांनो, हा शेवटचा पॉईंट आम्ही इथं आलेले सगळे बघू शकता.
शेवटचा पॉइंट आहे हे.
Vijay शिंदे चॅनलवरती आपल्याला व्हिडिओ दिसणार आहे.